राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश चिटणीस कॅप्टन आशिष दामले यांनी राखी पौर्णिमा हजारो भगिनींसोबत साजरी केली. काही दिवसांपूर्वीच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अर्थसंकल्पात सादर केलेल्या लाडकी बहीण योजनेचे पैसे माता भगिनींच्या खात्यात आलेत. त्यानंतर लगेचच राखी पौर्णिमा असल्याने आनंदी झालेल्या भगिनींनी कॅप्टन आशिष दामले यांच्यासोबत राखी पौर्णिमा साजरी केली. लाडकी बहीण योजनेसाठी दामले यांच्या कार्यालयातून हजारो भगिनींनी नोंदणी केली होती आणि या सर्व भगिनींच्या खात्यात रक्कम जमा देखील झाली. त्यामुळे राखी पौर्णिमा हा सण हजारो माता भगिनींच्या उपस्थितीत कॅप्टन दामले यांनी आपल्या कार्यालयात साजरा केला.
खूप अगदी उत्साहाने आम्ही स्वतःच्या स्वखुशीने आम्ही दादाला राखी बांधायला आलो आणि त्यांनी जो सगळ्यात आधी जे हे महिलांसाठी जे कार्यक्रम केला लाडकी बहीण, आता तर खरोखर लाडकी बहीण आम्ही त्यांची झालेलं आहे. आणि आमच्या लाडक्या ताई प्रियंका ताई ते जे आमच्यासाठी करतायत, जे काय बाहेर अनैतिक जे काय काय नको ते प्रकार घडतायत त्यासाठी जे पुढाकार घेत आहेत त्यासाठी त्यांना खूप आमचा पाठिंबा असणार आहे. दामले दादांना आणि प्रियंका ताईला, आशिष दादांना आम्ही ज्या वेळेला गरज लागेल, ज्या वेळेला आम्हाला बोलवतील त्यावेळेला आम्ही तिथे हजर राहू. आणि ते जे काय करतायत आमच्या बदलापूरसाठी ते खरंच कर्तृत्व खूप खूप कौतुक करण्यासारखं आहे त्यांचं. खूप खूप त्यांना भरपूर शुभेच्छा, त्यांनी भरपूर पुढे जावं, आम्ही त्यांच्या पाठीमागे, त्यांना भरपूर शुभेच्छा आणि रक्षाबंधनाच्या पण भरपूर भरपूर खूप खूप शुभेच्छा आमच्या लाडक्या दादाला, आशिष दादाला रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा.
सर्वप्रथम सर्वांनाच रक्षाबंधनाच्या मनापासून शुभेच्छा आणि खूप या गोष्टीचं बरं वाटतंय, समाधान वाटतंय की एवढ्या बहिणी या आजच्या दिवशी पाऊस असताना वेळात वेळ काढून आल्या आणि त्या ठिकाणी रक्षाबंधन एकत्रित आम्ही साजरा केला. मनापासून आनंद या गोष्टीचा. तर कुठेतरी जे सध्या बदलापूरमध्ये चाललंय त्याच्याविषयी दुःख आणि वेदना पण आहेत आणि मला वाटतं निश्चितपणे सगळ्या बहिणींच्या मागे भक्कमपणे भावाने उभं राहिलं पाहिजे आणि आम्ही सुद्धा हे नातं हे कायम आपल्या लोकांशी जपत राहू आणि पुढे ही वाटचाल चालू राहील.